नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गुरसाईच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये आणि एक अ, जबरदस्त कमबॅक झालं म्हणावं लागेल. पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे हरण्या. आ, काय म्हणताय, काय काय आनंद आहे आज बरेच दिवसानंतर पुन्हा एकदा कमबॅक झालं म्हणावं लागेल.
आजचा आनंद म्हणजे असा आहे की रक्षाबंधनला अं, भावानी बहिणींना दिलेली गिफ्ट, हाच आनंद, दुसरा काय नाही. म्हणजे आज उद्याचा येणारा चांगला दिवस आणि आज अं, आपल्याजवळ हरण्या दोन हजार तेवीस पासून आहे आणि दोन अं, म्हणजे यात आत्ता तिसरा वर्ष आहे. दोन वर्ष त्या मुली माझ्या त्याला राखी बांधून भाऊ म्हणून एक या केलेला आहे, मानलेला आहे. तो आता उद्या रक्षाबंधनाच्या दिवशी ती ट्रॉफी आणि ती गिफ्ट देईल.
अ, एक प्रकारे अ, अ, ज्यावेळेस तुम्ही हरण्याकडे पाहता त्यावेळेस अ, शंभर टक्के म्हणजे साहिलची आठवण तुम्हाला भासते.
आज पळाला ना तो, आज त्यांच्या बहिणीसाठी पळाला तो आणि चांगल्यापैकी पळाला.
हा. हा.
आणि जो बैल होता कार्तिक, त्याची भरपूर इच्छा होती.
हा. बर.
आपण जास्त करून आदातला पलवत नाही, फक्त एकदाच आपण सरांच्या सुंदरच्या जोडीला पलवला होता कारव्याला.
हम्म.
पण कुठेशीन तरी एक आपले सुट्टी मेकर सोमनाथ जगदाले, त्याचे ते रिलेटिव्ह नातेवाईक असल्यामुळे का सोमनाथच्या नियोजनात सोमनाथच्या नावात बैल पळात आहे हरण्या आणि मग आपल्याला का नको. तर या बेसवर मला सोमनाथ बोलला की आपल्याला दादा काही करायचा पण आदातमध्ये पलवायचा. तरी मी त्याला बोलत होतो की आपण एकदा पलवला तर वापस दुसऱ्यांना अं, या होईल की आदातमध्ये पलवला म्हणून, पण कुठंतरी आपल्याला बोलायला चान्स नको.
हम्म.
पण त्या बैलाला कुठेतरी एक उजेरात आणण्यासाठी आम्ही आज गाडी पलवली. मागच्या वेळेला तो बकासूरमध्ये पळाला, चांगल्यापैकी गाडी पळाली आणि आज हरण्यामध्ये म्हणजे त्याला एक कुठेशीन तरी बेस्ट फ्रेंड दोन भावांचा भेटला आणि आज चांगली गाडी पळाली.
कार्तिक विषय काय सांगाल, कारण त्या दिवशी आपण अप्रतिम पाहिला वासरू आणि अ, अ, बकासूर सोबत पळून प्रथम क्रमांक गेलेला सोन्या पन्नास पन्नास केस.
नाही, चांगलाच पळाला ना, तुम्हाला तेच बोललो ना, एक बाजूला एक भाऊ बकासूर आणि एक बाजूला एक भाऊ समजाचा हरण्या, दोघांच्या मदत अ, त्याला लहान भावाला ते दोघांनी उचलून घेतला आणि दोघाही त्याला गुलाला पात्र ठेवला, याच्यात मला आनंद आहे.
बर. बर. अ, एक प्रकारे तुम्ही म्हणाल तसं जे कराडचे इथं कारवेचे इथं मैदान झालेलं आहे त्यावेळेसच आदत मैदानात पळवलेलं अ, त्यानंतर आदत मैदानात अ, जास्त करून दिसलं नाही मला, त्याचं कारण काय नेमकं?
हो, पहिल्यांदाच. कारण काय नाही, आता दुसरी नवीन नवीन बैलं असतात, नवीन नवीन तर कुठेशीन तरी त्यांना खेळायला चान्स असावी. आपण अ, हिंद केसरी मान भारत केसरी झालेला हरण्या, तर आपल्याला कुठेशीन तरी असं वाटत होता की अ, राहू दे त्या छोट्या याच्यात खेळाचा, तर पण कसं असतं एखादीची इच्छा पण असते, तर इच्छेनुसार जर पळाला तर चांगलाच आहे.
बर.
कुठेशीन तरी त्यांना पण एक बेस्ट फ्रेंड होतं की आपण चांगल्या ठिकाणी चांगल्या बैलात पळालो सांगायला होतं. त्याच्यानंतर त्याला पैरे बिरे चांगले जमतात, तर या बेसवर कुठेतरी आम्ही हा निर्णय आणि एक नातेसंबंध ज- जपण्यासाठी मेन महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला.
बर. बर. आता तीन फेऱ्यात हरण्या सुंदर पळतोय, पण जरा थोडे दिवस झाले जरा गुलालाची प्रतीक्षा करावी लागली, त्याविषयी काय सांगाल?
नाही, गुलालाची प्रतीक्षा काय हारजीत आहे, मी प्रतीक्षा पहिल्यापासूनच करत आलेला आहे आणि मला नाही नाही तेवढं मोठं त्यांनी गुलाल दिले की पेडगावचा तुम्ही बघितला असेल, म, पुसेगावचा बघितला असेल, मान भारतचा बघितला असेल, म्हणजे गाड्या झाल्या, मोठे मोठे जे किताब आहेत ते मिळून दिल्याच्या नंतर अजून कोणती अपेक्षा?
मग त्याला माहिती कुठलं मोठा मोठी शर्यत कुठली आहे, त्या शर्यतीला कधीच हे करत नाही.
तो न कलत बरोबर ज्या वेळेस त्याचा कुठं दाखवायचं तो बरोबर दाखवतो.
हम्म.
आणि बाकी त्याच्यात काय नाही, शेवटला या हरजीतचा खेळ आहे.
बर.
आज इथं किती बैल नोंदवलेल्या होत्या गाड्या, त्याच्यातून काही घरी गेले, काही राहिले आणि अजून फायनलला काही बाकी आहेत.
बर. अं, एक प्रकारे अं, अं, आत्ताच्या काळात अं, कशा पद्धतीने पायऱ्याचे वगैरे नियोजन कसं करायचं, थोड्याफार अडचणी वगैरे निर्माण झाले का?
नाही, मला तर जास्त करून गरज नाहीच पडली, कारण मला फक्त नाना आणि सोमनाथने जो पायरा सुचवला त्याला फक्त मला जर पसंतीला असला की मी त्यांना होकार देतो आणि आमचा तो पायरा, बाकी आपला काही विषयच नाही.
अच्छा. बर. बर.
पण कुठेशी तरी घरची गाडी पलावी म्हणून माझी गुज्जरची खरेदी आहे आणि आता वीस तारखेला मी पलवण्याच्या विचाराच्या याच्यात आहे.
हम्म.
बघूया आता दोघा तिघात आमचा निर्णय झाला की काय करायचं ते करू.
बर. गुजर विषय काय सांगाल? अं, एक अं, फार कमी काळामध्ये एक तुमचं आणि त्याचं एक वेगळं बॉन्डिंग दिसतंय.
नाही, लय लय फटकन त्यांनी नाव केलं गुज्जरनी, कारण पेडगावला पण तसाच पलाला गटाला, त्याच्यानंतर चोराड्याला पलाला, चांगल्या टॉपच्या गाडीला खेळ त्यांनी टक्कर दिली.
हा. हम्म.
मोरगावला दोन नंबरला सेमीला उतरला.
हम्म.
त्याच्यानंतर आता नेवरीला मैदान झाला, तिथे शीन गुलालाला पात्र झाला गुज्जर आणि दुडकी.
बर.
आणि आज पण गटपात झालता, पण कुठेतरी शेपाला त्याच्या मार लागल्यामुळे मी आज तो न पलवण्याचा विचार केला की कुठेतरी आपण जखम झालेली आहे तर ती जखम भरेल त्यावेळेसच त्याला पलवेल.
हम्म. हम्म. बर. आणि अं, हरण्याचे वैशिष्ट्य बोलायचे म्हणजे अं, अं, जेव्हा त्याचं म्हणजे म्हणतात ना अस्तित्वावर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतं त्यावेळेस तो म्हणजे त्याला पण कळतं की आपण काहीतरी केलं पाहिजे.
छापर नाही, मी बोललो ना का आजचा अस्तित्व म्हणजे उद्याच्या येणाऱ्या रक्षाबंधनाच्या बहिणींना ती गिफ्ट म्हणून त्या हिसाबात तो आज पळाला, मन लावून पळाला, चांगला पळाला. त्या दिवशी पण मागच्या मैदानाला गुरसाल्याला चांगला पळाला, पण ती कडेला फाटी असल्यामुळं कुठेशीन तरी एक उडीचा आमचा या झाला आणि अर्ध्या फुटावरती गाडी मार खाल्ली. तर तो कुठेशीन तरी गुलाल भरून काढायचा म्हणून आजच्याच गुरसाल्या फाटीलाच हा नियोजन पण झाला.
हम्म. अं, बिनजोडचं कसं नियोजन आहे आता? आता मला वाटते अं, मुंबईमध्ये पण अं, जरा पाऊस कमी आलाय, अं, बिनजोडचं कसं नियोजन आहे?
बिंजोरचा मग आता जसं आमच्या भागात समजा तसं बिंजोरसाठी खेळ चालू आहे, पण आता घाटावरती पण आपले बिंजोरचे खेळ चालल्यात, त्याच्यात आनंद लोक घेऊ राहिल्यात आणि होईल चांगल्यापैकी.
हम्म. हम्म. म्हणजे अं, लवकरच बिनजोड मध्ये पण दिसेल आम्हाला.
हो, आणि बिंजोरला दिसेलच ना, कारण आपण बिंजोरलाही गाडी पळवतो.
बर. अं, आता केव्हा दिसणार आहे, कुठचं कुठलं मैदान असेल?
आता बघू बारा तारखेला पळण्याच्या ह्याच्यात आहे, त्याच्यानंतर एक पंधरा तारखेचं असे दोन तीन नियोजन केले आहेत. वापस वीस तारखेचा डोक्यात आहे हरणे आणि गुज्जर हे भुरकवडी फाटीला स्वतःची घरची गाडी पळवणे.
बर. आज सकाळी बोललेलं का काय हरण्याला की आज झाला पाहिजे गुलाला?
आज बोललो नाही, पण आपल्याला माहिती त्याला सांगण्याची पण गरज नाही कशासाठी आणले, कशासाठी आलोय.
हा. हा. हम्म.
कारण येतो त्यावेळेस आम्ही दोन दोन तीन तीन दिवसाचा प्रवास आमचा एकत्रच असतो, एकत्र खात बसतो, एकत्र झोपतो तिथे शिनच बाजूला.
तर अं, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे मालक कशासाठी आले ना काय करायचं आपल्याला.
आणि विशेष म्हणजे अं, स्वभाव रागीट आहे जरा, पण अं, तुम्ही ज्यावेळेस जवळ जाता किंवा तुम्ही गोट्यामध्ये असता त्याला पण कळते की आपला मालक कोण आहे आणि कशा पद्धतीने, म्हणजे त्याविषयी काय सांग.
रागीट आहे. नाही, तेवढं आहे आणि माझाच आहे असं नाही, भरपूर असे आपले नंदी आहेत की ते भरपूर मायालू आहेत आणि सर्वांचेच. फक्त तेवढं आपण पण त्या पद्धतीत प्रेम केला पाहिजे, तर अं, त्या प्रेमाची कुठेशी तरी ते कमतरता भासून देणार नाही.
हम्म. शंभर टक्के. अं, शुभेच्छा राहतील तुम्हाला फायनल साठी आणि नक्कीच अप्रतिम जोडी पाहिली हरण्या आणि कार्तिक. धन्यवाद. तर मित्रांनो, सुंदर असं गुरसाईकरांचं मैदान पार पडलं आणि अं, जे सोन्या पन्नास पन्नास केसरीचं मागच्या वेळेस मैदान झालेलं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणजे कार्तिक अं, आज पुन्हा एकदा त्याने प्रथम क्रमांक पटकवलाय आणि सोबत पाहिला द्वारलीचा हरण्या. दादा नमस्कार, काय आनंद आहे, सलग लागोपाठ दोन मैदान प्रथम क्रमांक.
नमस्ते. आता काय सांगायचं, आनंद म्हणजे का असा ह्याच्यात हे झाल्या का झाले आम्हाला गगनात मावण असं झालंय.
हा बर, अं, एक अं, गाव सांगा तुमचं कुठलं आहे, कसं काय?
विसापूर, आमचं गाव विसापूरचं.
बर, अं, त्या दिवशी बकासूर सोबत पाहिलेला, अं, त्या दिवशी मी बाईट घेतलेली तुमची, पण गावात गेल्यानंतर काय काय चर्चा झाली दादा?
गावात गेल्यावर काय चर्चा, जोपर्यंत बैल पळत नव्हता तोपर्यंत कोणालाच माहित नव्हतं. जोपर्यंत पळा जेव्हा पळाला तेव्हा सगळ्यांना हे झालं.
बर बर, एक अं, म्हणतात ना, एक अं, दावणीला शंभर टक्के काहीतरी मागच्या व्या- मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलेलं म्हणावं लागेल संपूर्ण टीमनं.
हा घ्या. हो
सातत्यानं पळणारा नंदी सापडलाय म्हणावं लागेल.
हो बरं.
काय सांगाल त्याविषयी? अं,
देवाचं म्हणजे आमच्यावरती एक हीच करावं लागेल असं अं, काय म्हणायचं, हा दृष्टी आहे म्हणजे हीच एक.
एक कृपादृष्टी म्हणावं लागेल. बर, एक अं, मी बॅनर पण पाहतोय, हिंद केसरी शॉटगन पब्लिकचा बादशाह कार्तिक. मला वाटतंय मागच्या वेळेस अं, नव्हता बॅनर हा.
नव्हता नव्हता ज- जेव्हा बकासूरवर पळालो त्याच वेळेस हे केलेलं आहे करता.
हा बर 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 पद्धत नियोजन करण्यात आलेलं पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हरण्या आज पाहिला कार्तिक सोबत.
ती नियोजन हे काय आपलं सर्व टीमनीच मिळून केलेलं आणि आपलं सोमनाथ दादा आहेत ना पेडगावचे, त्यांना एक फोन करून आपलं हे केलेलं, त्यांनी आपलं एका शब्दावरती हे केलं.
हा हम्म बर बर. अं, एवढा जबरदस्त बा अं, बैल आहेत, म्हणजे बकासूर झालं, परत हरण्या झाला, हे म्हणजे त्यांच्यासोबत अं, टिकून पळणं अवघड आहे. त्याविषयी काय सांगाल? आणि कार्तिक ते एवढ्या कमी वयामध्ये शक्य करतोय म्हणावं लागेल.
आपलं कुठंतरी आपलं त्याचं हे म्हणायला लागेल, पळण्याचं प- म्हणजे बागेच म्हणायला लागेल, त्याचंच आम्हाला तो हे देतोय.
हा म्हणजे तेवढाच अं, प्रति जेवढं तुम्ही प्रेम दाखवता जास्तीत जास्त तेवढं प्रतिसाद तो देतोय.
हा देतोय.
बर, मागणी झाली का हो दादा?
मागणी केली पण आमचं हीच नाही ना, म्हणजे घरच्यांचीच इच्छा नाही की आपलं द्यायचं नाही म्हणतात.
हा बर, ब- भरपूर असे भरपूर कॉल येऊन गेले असतील.
गेलेत गेलेत
समोरून कॉल किती येतात पायऱ्याला आता?
कॉल भरपूर येतात, पण कसं होतंय सगळ्यांना आता आपलं संयम राखायला लागतोय, संयम ठेवायला लागतोय आणि सगळ्यांना सांगावं लागतंय ना, अं, देतो देतो का हे करा तो.
बर बर, आज कशी पाहिली गट सेमी फायनलला जोडी कसं काय?
काय आता प्रत्येक टायमिंगला पळते त्याच्यापेक्षा वाईज आज वाईज वेगळंच काहीतरी हे जाणवलं.
बर बर, आज अं, खुश आहात संपूर्ण टीम?
असं असं.
पाऊस येतोय मित्रांनो, पण अं, एक अं, जबरदस्त पाहायला म्हणावं लागेल अं, जोडी आणि शुभेच्छा राहतील. आता केव्हा दिसेल आम्हाला कार्तिक?
आता काय पुढचं मैदान एक दहा पंधरा दिवसांनी आम्ही आपलं गॅपवरतीच काढतो, असं काही लगेच हे नाही.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.